अंगणवाडी सेविकांसाठी पुन्हा मोठी आनंदाची बातमी. पावसाळी अधिवेशनात 18 जुलै खास अंगणवाडी अंगणवाडी मोठी खुशखबर. 18 जुलै ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चिपळूण अंगणवाडी सेविका व मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज देण्याचे आवाहन. चिपळूण अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी रिक्त असलेले पदे तात्काळ भरण्यावयाची असून महसूल गावातील रहिवासी असलेल्या इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 15 जुलै 2025 ते 18 जुलै 2025 या कालावधीमध्ये सुट्टीचे दिवस कार्यान्वित वेळेत बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, चिपळूण, क्रमांक 2, परका कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, चिपळूण 226, तालुका चिपळूण या पत्त्यावर सादर करावेत. अर्जासोबत खालील कागदपत्रे सत्यप्रतीसह जोडणे आवश्यक आहे. विहित नमुन्यातील अर्ज, ग्रामपंचायतीचा स्थानिक महसुली गावातील ज्या महसुली क्षेत्रात अंगणवाडी आहे वास्तव्याचा दाखला, रेशन कार्ड झेरॉक्स, अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीस असल्यास सेवेचा किमान 2 वर्ष अनुभव दाखला, मागासवर्गीय असल्यास जातीचा किंवा जात पडताळणी केली असल्यास सक्षम अधिकारी यांचा दाखला, तसेच सामाजिकदृष्ट्या व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास खुला प्रवर्ग सक्षम अधिकारी यांचा दाखला. अर्जदार किमान 12वी पास असणे आवश्यक आहे. तसेच इतर पदवीधर, D.Ed., B.Ed. मान्यता संस्थेचे MSCIT गुणपत्रक व प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड जोडणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अर्ज सादर करावयाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण ते 35 वर्षे राहील. लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र सोबतच्या तपशिलानुसार विधवा, अनाथ असल्यास तालुक्याचे तहसीलदार यांचेकडील दाखला, विवाहापूर्वीचे व विवाहानंतरचे दोन्ही नावाची एक व्यक्ती असल्यास प्रतिज्ञापत्र, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, तसेच नावात बदल झाला असल्यास शासनाची नावात बदलती प्रत, लग्नपत्रिका, विवाह नोंदणी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहेत.